तर ओम साईराम मित्रांनो, आज जायचंच आपल्याला आपल्या मामाच्या घरी. आणि मामाच्या घरून आल्यावर म्हणलं लासूरला पण जायचं म्हणलं, लवकर आलं पाहिजे. हा घरापाहून टर्न मारला त्या मामाच्या आणि मामा दिसले भाऊ बाहेर. मी म्हणलं कधी आले? मग काय म्हणे आजच आलो म्हणे भाऊ. बरं मी बोललो चला लवकर येऊ म्हणलं, मामाच्या घरून जाऊन आपल्याला जायचंय म्हणलं लासूरला. ते लक्षातच नव्हतं भाऊ. तर भाऊ मामाच्या घरी मामा दारातच उभे होते. म्हणलं मामा काय करताय? म्हणे काय नाही. मी म्हणलं मामाच्या पोरीला चॉकलेट आणले म्हणलं, चॉकलेट दे म्हणलं माऊला. माऊला म्हणलं चाल येऊ अक्का कोण जाऊन. मग काय आली ना भाऊ ती बी. म्हणलं चाल. मित्रांनो आपल्या मामाचे कांदे आहे बरं का, कसे कमेंटमध्ये नक्की सांगा. अक्कल बोललो काय लावीत आहे? अक्का म्हणे कोथिंबीर लावते ना म्हणे. मी म्हणलं बरं बरं लाव, किती राहिली म्हणलं. म्हणे काही नाही थोडं राहिलं म्हणलं, घे लावून. मग काय मला म्हणे कधी जायचं? मी म्हणलं जायचं आहे 9 वाजता म्हणलं. बरं मग निघलो भाऊ मामाच्या घरून. मामाच्या घरून निघलो म्हणलं चला म्हणलं लवकर जायचं आहे म्हणलं आपल्याला गावाला. मग आलो तो भाऊ संदीप भाऊच्या दुकानाजवळ. संदीप भाऊ पण हसत होते, म्हणे काय व्हिडिओ काढतोय म्हणलं हा ना. मग आलो भाऊ घरी. घरी आलो म्हणलं पाणी बिणी प्यावा आणि थोडं मेकअप बिकअप करा आणि निघाव म्हणलं लासूरकर. मग काय बघा पुढं झाली होती मग आमची तयारी लासूरला जायला. पप्पाला म्हणलं चला लवकर. पप्पा म्हणे थांब कपडे तर बदलू दे म्हणलं बरोबर. मग निघलो भाऊ आपली बुलेट घेऊन 110च्या स्पीडना. म्हणलं चला लवकर. आपली बुलेट पण लय डेंजर भाऊ, लय पेट्रोल लागत तिला, सारखं टाकावंच लागत. वैजापूरला आलो आणि तेवढ्यात एक जोडीदार म्हणे इकडे ये म्हणे. म्हणलं आलो भाऊ. म्हणलं काय कपडे घेतो काय म्हणलं इकडे? म्हणे, नाही रे बाबा बाजार करायला आलतो. मी म्हणलं बरं. मग त्याला भेटलो आणि पप्पाला म्हणलं चक्कू घ्या म्हणलं आपल्या माऊला. मग पप्पानं घेतले भाऊ चक्कू. म्हणलं चला आता निघत नाही तर सरनं एंट्री आणली. मित्रांनो ही गाडी कोणाची आहे? जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मग आलो भाऊ तिडीमध्ये. तिडीच्या पुढं जात नाही तर एक सप्ताह बसलेलो होता भाऊ. याला एकच नंबर ना खतरनाक डेकोरेशन केलेलं आहे भाई मंदिरचं. मग आलो भाऊ शिवराई पाटीवर. शिवराई पाटीवर आल्यावर म्हणलं पप्पाला मी तर इकून जाऊन येतो म्हणलं. पप्पा म्हणे ये म्हणे लवकर जाऊन. मग काय हो निघलो ताईकर. निघलो भाऊ ताईच्या घरी आणि ताईच्या घरी निघता म्हणलं यायला मऊ आहे आपली भाचीला काहीतरी घ्यावं लागेल म्हणलं भाऊ. बाबाची RX 100 आली होती भाऊ. बाबाला म्हणलं काय गाडी म्हणलं खतरनाक. मग आलो भाऊ समृद्धीच्या पुलाखाली. मी म्हणलं इकडं चोर राहते बरं का मित्रांनो संध्याकाळच्या टायमाला. मित्रांनो आपल्या ताईचं घर आहे कसं आहे कमेंटमध्ये सांगा. मऊ तर जवळच येत नव्हती भाऊ. मऊला म्हणलं धर ना कुरकुरे चाल म्हणलं, तर काहीच येते भाऊ ती लय बेकार आहे. तर आली भाऊ, तिला म्हणलं चाल मी तुला फोडून देतो म्हणलं पुडा. मग आली आली बी तर काय चिरव राहिली, लागली न रडायला. मग काय भाऊ दिलं खाली सोडून खेळ म्हणलं.
मग काय भाऊ, आपल्या ताईनं आपल्याला चहा केली ती, म्हणलं चला म्हणलं आता चहा प्यावा लवकर आणि जावं म्हणलं, पप्पा वाट बघत असं. मग काय भाऊ, तेवढ्यात पप्पाच फोन आला, पप्पा आणि लवकर येईल म्हणे. म्हणलं आलो आलो. चहा घेतली आणि ताईला म्हणलं येतो म्हणलं मी, जायचं म्हणलं लासूरला. ताई म्हणे हळू जाय, म्हणलं हा येतो म्हणलं. मग आलो भाऊ शिवराई पाट्यावर, शिवराई पाट्यावर आलो, म्हणलं चला. मग डायरेक्ट आलो भाऊ आपल्या गावाला, लासूर गावाला. म्हणलं चला आपली पूजा बिजा करा आणि निघा म्हणलं घराघर. मित्रांनो, झाली होती आमच्यावाली पूजा करून आणि निघलो होतो घरी. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आणि लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि फॉलो पण करा. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.